चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी सुपर टेस्टी आणि खूपच मजेदार अशी अंडा करीची रेसिपी घेऊन आली आहे. जबरदस्त चव देणारी अंडा करीची भाजी खाल्ल्यानंतर घरातलेच काय पाहुणेसुद्धा तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. इतकी ही अंडा करीची भाजी चवीला भन्नाट लागते. तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील तर तेव्हा तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी पाहुणेसुद्धा बोटे चाटून पुसून खातील व तुमचं कौतुकही करतील. चला तर स्पेशल अंडा करी कशी बनवायची ते पाहूया. अंडा करी बनवण्यासाठी इथे आपण अंडे उकडून घेणार आहोत. यासाठी गॅसवर एक कुकर ठेवले, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातले. इथे मी दहा ते बारा अंडे उकडून घेणार आहे. यासाठी कुकरला झाकण लावले. कुकरचे आपल्याला तीन ते चार शिट्टे घ्यायचे आहे. अंडा करीसाठी स्पेशल असा मसाला तयार करून घेणार आहोत. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल गरम झाले की त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घातला. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, ते यामध्ये घातले. कांदा आपल्याला एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. इथे आपण एक इंच अद्रक बारीक कापून घेतले, ते यामध्ये घातले. त्याबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या तोडून ठेवल्या, त्याही यामध्ये घातल्या. तसेच इथे आपण पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याही यामध्ये घातल्या. हे सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. इथे आपण पंधरा सोळा काजू घेतले, तेही यामध्ये घालायचे. काजू घातल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे आपण काही खडे मसाले घेतले आहे. एक जावित्री घेतली, ती यामध्ये घातली. त्याचबरोबर एक हिरवी इलायची यामध्ये घातली. इथे आपण अर्धे चक्रीफूल घेतले आहे, तेही यामध्ये घालायचे. सर्व मसाले थोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडे पाणी घालायचे. इथे आपण अर्धा ग्लास पाणी घातले आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे व यावर झाकण ठेवायचे. अगदी सात ते आठ मिनिटे सर्व साहित्य आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. झाकण काढल्यानंतर गॅस बंद करायचा व हे सर्व साहित्य एका मोठ्या ताट्यामध्ये थंड करायला ठेवायचे. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर थोड्या कोथिंबीरच्या काड्याही घालायच्या. हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये थोडे थोडे पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. कुकर थंड झाल्यानंतर सर्व अंडी थंड करून घ्यायची व त्याची साले काढून घ्यायची. अंडा करी बनवण्यासाठी गॅसवर आपण एक मोठी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे. सर्व अंड्यांची साली काढून घेतल्यानंतर अगदी अलगद अशी अंडी आपल्याला यामध्ये सोडायची आहे. अंडे परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. अगदी सात ते आठ मिनिटे हे अंडे आपल्याला यावर परतून घ्यायचे आहे. यावर थोडेसे मीठ आणि लाल मिरची पावडर घालायची. भाजीमध्ये अशा प्रकारे अंडी फ्राय करून घातल्यामुळे अंडे चवीला खूप छान लागतात. सात ते आठ मिनिटे अंडे फ्राय करून घेतल्यानंतर बाजूला काढून ठेवायचे. अंडे काढल्यानंतर त्याच तेलामध्ये दोन दालचिनीचे तुकडे घातले. दालचिनीचे तुकडे घातल्यामुळे अंडा करीला खूप छान सुगंध येतो. त्याचबरोबर आपण भाजून घेतलेला मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, तोही यामध्ये घालायचा.
चार ते पाच मिनिटे हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला की आपली ग्रेव्ही चवीला खूप छान लागते. हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर अगदी याच प्रकारे ग्रेव्ही तयार केली जाते, त्यामुळे त्यांच्या भाजीला खूप छान चव येते. अगदी त्याच प्रकारे आपण स्पेशल अशी अंडा करी बनवणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपला मसाला छान परतून झाला आहे. यामध्ये हळद पावडर, लाल मिरची पावडर, त्याचबरोबर थोडा घरी बनवलेला काळा मसाला घातला. सर्व मसाले तीस ते चाळीस सेकंद परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये कोमट पाणी घातले. त्याचबरोबर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या मसाल्याचे पाणी शिल्लक आहे तेही यामध्ये घातले. तुम्हाला भाजी दाटसर किंवा पातळ जशी हवी असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर सर्व भाजी एकजीव करून घ्यायची. इथे आपण दोन चमचे मलाईचे दही घेतले आहे तेही यामध्ये घालायचे. मलाईचे दही घातल्यामुळे अंडा करी चमचमीत आणि चवीलाही खूप भारी लागते. सर्व दही एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये फ्राय केलेले सर्व अंडे घालायचे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर इथे आपण एक चमचा कसुरी मेथी घेतली तीही यामध्ये घातली. कसुरी मेथी घातल्यानंतर भाजी छान एकजीव करून घ्यायची. ही भाजी आपल्याला चार ते पाच मिनिटे उकळून घ्यायची आहे. भाजी उकळून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. त्याचबरोबर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर आणि खमंग अशी आपली अंडा करीची भाजी तयार झाली आहे. हॉटेलपेक्षाही भारी चव देणारी ही अंडा करी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता. गरम गरम भाताबरोबर तर ही भाजी अगदी भन्नाट लागते. तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असेल तर त्यावेळेला तुम्ही अशी अंडा करीची भाजी बनवू शकता. तुम्हाला खात्री देऊन सांगते, घरातलेच काय पाहुणे देखील ही भाजी चाटून पुसून खातील. त्याचबरोबर या भाजीची रेसिपी विचारल्याशिवाय जाणार नाही, एवढी भाजी ही चवीला भन्नाट लागते. तुम्ही सर्वांनी माझ्या या पद्धतीने एकदा ही स्पेशल अंडा करी नक्की बनवा. तुमच्या घरातील मंडळी अंडा करी खाऊन नक्कीच खुश होतील आणि तुमचं कौतुकही करतील. मंडळी, तुम्हाला आजची ही अंडा करीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.